भाजपमध्ये असतील अजित पवार स्वतंत्र का लढत आहेत त्यासाठीच लढत आहेत पण कार्यकर्त्यांना का समजावून सांगून ही लढाई महाराष्ट्राची मुंबईची आहे आणि कार्यकर्ते शंभर टक्के माननीय उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांचं ऐकतील तरीही कोणाला असं वाटतं की नाही माझ्यावर अन्यायच झाला थोडाफार तो राग व्यक्त करतो आणि त्याला राग व्यक्त करण्याचा पूर्ण अधिकार आहे पण आतापर्यंत असं कुठे झालं आहे असं उघडपणे ते दिसत नाही मला तुमची सूत्रं सांगत आहेत त्या सूत्रांशी आम्ही चर्चा करू की तुम्हाला हे कुठे दिसू आहे सगळं पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये या क्षणापर्यंत या क्षणापर्यंत लोकं काय रस्त्यावरती आलेले नाही आहेत ना जसं शिंदे गटात चाललेलं आहे ठाण्यात मुंबईत राजीनामा सत्र सुरू आहे तसं अजूनपर्यंत आमच्याकडे कुठे दिसत नाही आम्ही कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रत्येक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो अर्ज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अजूनही अठ्ठेचाळीस तास आहे ना उद्याचा दिवस आहे तर अशा वेळेस जे नाराज आहेत बंड होऊ शकतं असं म्हटलं जात आहे अशांची बंडाची नाराजी कशी दूर करणार काय अठराशे सत्तावन्न चा बंड आहे का नाही बंड कशाला म्हणतात ते अठराशे सत्तावन्न चा बंड आहे का देशासाठी क्रांतीसाठी नाही ना हा प्रत्येकाचा व्यक्तिगत निर्णय असतो ज्या पक्षानं आपल्याला चाळीस चाळीस वर्ष बरंच काय दिलं आहे एखाद्या वेळेस तो पक्ष एखाद्या क्षणी नाही देऊ शकत अशा वेळेला कुणाला आम्ही बंड करतो असं वाटत असेल त्याला बंड म्हणत नाही आता शिंदे कटपण म्हणतो ना आम्ही बंड केलं कसलं बंड केलं घंटा हा कसलं बंड केलं जाऊन बुटच चाटत आहेत ना भाजपवाल्यांचे कसलं बंड कस बंडाची व्याख्या समजून घेतली पाहिजे वैचारिक बंड असतो सा। देशासाठी बंड असतो क्रांतीचं बंड असतं तर एखाद कोणीतरी वेगळा निर्णय घेतो त्याला बंड बिंड म्हणणं हे चुकीचं आहे त्यामध्ये त्यात चुकीचं काही नाही प्रभूंचा मुलगा अनेक वर्ष युवासेनेचं काम करतो आहे तरुणांना संधी द्यायची नाही का ही घराणेशाही कुठे आहे आमच्यासारखे लोक असं मानतात की ठीक आहे कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे पण अनेक आमदारांची जी मुलं आहेत ती अनेक वर्ष सेनेच्या माध्यमातून जर काम करत आहेत पक्षात महाराष्ट्रात जाऊन काम करत आहेत मुंबईत नाही अशा तरुण कार्यकर्त्यांना संधी दिली नाही तर पक्ष पुढे जाणार कसा ही तरुणांची संघटना जेव्हा मानतो आहे तेव्हा आता आमच्या पिढीनं मागे राहिलं पाहिजे आणि तरुणांना संधी दिली पाहिजे आमच्यात यादी जाहीर करण्याची पद्धत नाही आम्ही सगळे स्टार प्रचारक आहोत अजून स्पष्ट चित्र ना व्हायलाच पाहिजे ना काल रात्री पुण्यामध्ये पुण्यामध्ये तीन पक्ष चार पक्ष एकत्र आहेत थोडा वेळ लागला आज दुपार एक वाजेपर्यंत चित्र स्पष्ट राऊत साहेब महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक नवी युती पाहायला मिळते जे लोकसभेला होऊ शकलं नाही जे विधानसभेला होऊ शकलं नाही ते मुंबई महापालिकेला काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये युतीचा आपल्याला फॉर्म्युला किंवा एक नव समीकरण पाहायला मिळते वंचित साठी जवळपास पासष्ट जागा ने सोडलेल्या आम्ही या युतीचे स्वागत केलेलं आहे प्रकाश आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी ठीक आहे ते आमच्याबरोबर नसतील आले किंबहुना लोकसभेला त्यांचा काँग्रेसशीच वाद होता आज काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येऊन जर भारतीय जनता पक्षाच्या पराभवाला हातभार लावणार असतील तर नक्कीच आम्ही नतद्रष्ट नाही अपशकून करणार तर या युतीचं आम्ही स्वागत करतो तर अशा वेळेस एल सी पी शिवसेना उद्धव बाळासाहेब आहे असं म्हटलं जात आहे तर अधिकृतरित्या तुम्ही आज काही घोषित एनसीपी आहे घोषित कशा कर करायला पाहिजे आम्ही त्यांच्यासाठी जागा सोडलेल्या आहेत घोषित करण्याचा आग्रह का हा प्रश्न तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शशिकांतराव शिंदे यांच्याशी त्यांना विचारला पाहिजे पण आमच्याकडून ज्या जागा त्यांना सुटायला हव्या होत्या त्यातल्या बहुसंख्य जागा आम्ही सोडण्याचा प्रयत्न केला म्हणजे युती झालेली आहे आणि त्यांना पाहिजे असलेल्या काही जागा मनसेच्या जा कोट्यात गेल्या आम्ही त्यांना सांगितलं की त्यासाठी तुम्ही मनसे प्रमुख राज ठाकरे अगर यांच्याशी चर्चा करा पण आमच्याकडनं हा विषय आम्ही संपवलो सावध भूमिका घेतली जाते असेल होईल ना काल रात्री पहाटे तीन वाजेपर्यंत पक्षाचे प्रमुख पहाटे पर्यंत कधी जागतात का आमचे पक्षप्रमुख पहाटे तीन साडेतीन वाजेपर्यंत कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते त्या त्या भागातल्या आणि उरलेले आता दुपारी बारा वाजेपर्यंत पूर्ण होतील आज द्यावेच लागतील गौतम अदानी असं म्हणत आहे की शरद पवार हे त्यांचे थे मार्गदर्शक आहे मग काय झालं सुप्रिया सुळे असं म्हणतात की गौतम अदानी हे त्यांना हवा समान तर काय म्हणजे हा प्रश्न नवीन हा प्रश्न नवीन नव्याने विचारताय का आपण नया नया क्या नया क्या है म्हणजे बोलिये ना ज्याने शरद पवारांचं आत्मचरित्र वाचलंय वाचून या लोकं माझे सांगातील त्यात ब्लॅक अँड व्हाईट आहे दे त्याच्यामध्ये पवारांनीच गौतम आराडेला एक तरुण उद्योजक म्हणून घडवलं आता असं आहे की त्या उद्योगपतीला किंवा ज्या तरुणाला एखाद्या नेत्यानं त्याची जडणघडण केली असेल तर त्याच्याशी त्या नेत्याशी त्याचे कौटुंबिक संबंध निर्माण होतातच तसे ते असतील तर त्याच्यामध्ये आक्षेप घेण्याचं मला कारण वाटत ना गौतम अडाणी यांची आमची मुंबईच्या संदर्भात नैतिक लढाई सुरूच राहील तो संघर्ष रस्त्यावरती सुद्धा येऊ शकतो आणि आम्ही आमची लढाई थांबवणार नाही ज्या पद्धतीनं मुंबईचा घास गेळण्याचा प्रयत्न अडाणीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष करतोय आम्ही त्याच्याविरुद्ध आमचा लढा कायम ठेवू त्याच्यामध्ये कोणी येतील ते येतील येती। आला तर तुमच्यासोबत नाहीतर तुमच्याशिवाय ज्यांना मुंबईविषयी प्रेम आहे मराठी माणसाविषयी प्रेम आहे ते गौतम आडाणीच्या या राक्षसी वृत्तीला विरोध करतात काल झाला विषय तुम्ही हेच आवाहन शरद पवारांना कराल का आव्हान बघा की माननीय पवार बघा राजकारण तुमच्यापेक्षा जास्त मला कळते मिस्टर हा विषय अनेकदा झालेला आहे आमच्या अनेक आंदोलनात ते सहभागी झालेत त्यांचे लोक धारावीच्या आंदोलनात ते आलेले आहेत आम्ही आमचं काम करत असतो ज्यांना यायचं आहे ते येतील आमची लढाई मुंबईची ज्यांना मुंबई महाराष्ट्रात राहावी असं वाटत असेल ते सर्व घटक येतील ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर येतील कम्युनिस्ट येतील आलेलेच आहेत शेतकरी कामगार पक्ष आलेला आहे काँग्रेस पक्ष आलेला आहे अजून कोण पाहिजे भारतीय जनता पक्ष अडाणींचा आणि व्यापाऱ्यांचा मिंधा पक्ष आहे ते येणार नाही त्यांचं राजकारण थैलीचं राजकारण इथून थैल्या उचलायच्या आणि दिल्लीत नेऊन द्यायच्या याच्या पलीकडे त्यांचं काम नाही मग त्याचा आपल्याला आनंद पाहिजे की आपला एक मराठा मॅन गौतम मारणेचा मेंटॉर आहे याचा आनंद वाटला पाहिजे आपल्याला हा ते गौतम मार्डणे मोदींना मेंटॉर म्हणत नाहीत पवारसाहेबांना मानत आहे मतभेदा मतभेदा पलीकडे जाऊन याकडे तुम्ही पाहायला पाहिजे की पहा अजित पवार है। <laughs> साथ हैं यहाँ मुंबई में आप बोल रहे हैं आपने जगह छोड़ी है शरद पवार के लिए क्या कहना चाहते हैं देखिए ये पिंपुरी का तक सीमित मुद्दा है ये में उनका अलायंस नहीं हो रहा मेरे हिसाब से पिंपरी चिंजौड़ में हो रहा है अब जवाब उनको देना है ना आप बीजेपी के साथ जा रहे हो जवाब अजीत पवार को देना है बीजेपी को उनके बॉस अजीत अमित शाह को जिस शरद पवार जी के साथ बीजेपी लड़ रही है उनके साथ आप अलायंस कर रहे हो तो उनको जवाब देना पड़ेगा अमित शाह को आ? और जिस बीजेपी के साथ आपका विरोध रहा हमेशा तो एनसीपी बीजेपी के साथ जा रही है तो जवाब देना पड़ेगा पवार साहब को आप उनसे सवाल पूछिए सर कल आपने कहा तीन बजे तक 10 ठाकरे एबी फॉर्म बांटने की दे रहे थे लोगों को उसमें कुछ मतभेद हुई दो नेताओं के बीच में मनमुटाव हुआ और एक नेता मीटिंग छोड़कर चले गए क्या करता? आपके पास बहुत बड़ी खबर है मैं पार्टी का नेता हूँ मेरे पास खबर नहीं है हां ये अंदर की बात आपके पास कैसे आती है नाही साहेब प्रश्न आणला असं काही झालेलं नाही अडीच वाजेपर्यंत उद्धवजींच्या संपर्कात होतो माझ्या कानावरती असं काही आलं माझ्या कानावरती असं काही आलेलं नाही तुमच्याकडे जर अंदर की बात असेल तर मला माहिती माझ्याकडे असं माहिती नाही चला धन्यवाद उद्धव ठाकरे ने शिवसेना भवन में लोगों से बातचीत करते हुए कहा कि दो जो गुजराती मानुस है वो गुजराती है वो मुंबई को निकल जाएंगे इस तरह से बयान उसमें नई बात क्या है बार बार उदोजे बात करते आए दो बेच रहे हैं और दो खरीद रहे हैं लेकिन मुंबई का सौदा हम नहीं होने देंगे चाहे आप कुछ भी करो हम जान की बाजी लगाएंगे लेकिन मुंबई का सौदा हम नहीं होने देंगे यही हमारा एजेंडा है इस सी चुनाव का